कुकडहेटी इथं बैलगाडा शर्यत, 70 वर्षापासून शंकरपटाची परंपरा कायम. सिंदेवाही तालुक्यातील कुंकडहेटी इथं 26 जानेवारीला 2 दिवसीय शंकरपटाचं आयोजन करण्यात आले होते. या गावात गेली 70 वर्षापासून 26 जानेवारीला बैलगाडा शर्यत भरवण्याची परंपरा आजही कायम आहे. महाराष्ट्र सरकारनं पटावरील बंदी उठवल्यानं गावोगावी शंकरपट तसेच नाटक आयोजित करून परिसरातील नागरिकांचं मनोरंजन करत असतात. कुंकडहेटी व परिसरातील शेतकरी आपल्या बैलाची जोडी घेऊन बैलाची शर्यत लावत असतो. शंकरपट पाहण्यासाठी जिल्ह्यातील मूल, सिंदेवाही, चिमूर आदी तालुक्यातील नागरिक, लहान मुलं मुली कुंकडहेटी इथं येऊन बैलगाडा शर्यत व नाटकाचा आनंद घेत असतात. प्रतिनिधी रवी बर्डे, NEWS7 MARATHI मूळ, चंद्रपूर.
मौजा कुकडहेटी येथील शंकरपट हे 1956पासून सुरुवात झालेली आहे आणि एक इथं एकोप्याचं वातावरण निर्माण होतो. या 7-8 गावामिळून हा एक कुकडहेटीतला शंकरपट तयार झालेला आहे. प्रत्येक गावामध्ये नाटकं असतात आणि एक उत्साहित वातावरण आहे. पाहुणे असे या निमित्तानं, म्हणजे वर्षातला सगळ्यात मोठा सण म्हटलं तर 26 जानेवारीच या आमच्या विभागामध्ये होतो. थांबा, चालू नको करा.
आज दिनांक 26/1/2025 इथं शंकरपटाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि ह्या शंकरपटासाठी हे पूर्वजांनाच बनवलेलं आहे. 1956पासून हे पट शंकरपट या नावाने चालू आहे. तर या शंकरपटाचा उद्देश शेतकऱ्यांना म्हणजे शेतीमध्ये जे कष्टकबाड करून मेहनत करतात आणि त्यांचं उत्साहासाठी बैलाचं शर्यतीचं शंकरपट म्हणून ठेवलेलं आहे. आणि या शंकरपटाचा उद्देश म्हणजे जे सोयरसंबंध जुडलेले आहेत आपले, ते सोयरसंबंध इथं मुली बघायसाठी, मुलं बघायसाठी आणि सोयरसंबंध जुने आहेत त्यांच्या भेटीगाठी होतात. तर ग्रामीण भागामध्ये जवळपास आजूबाजूचे गावं आहेत, नाटकाचे प्रोग्राम ठेवलेले आहेत, समाज प्रबोधन होते त्या नाटकामुळे, जनजागृती होते, पुन्हा शैक्षणिक या उद्देशानं आम्ही शंकरपटाचं जे निर्मिती केली आहे पूर्वजांना, ते रूढी परंपरा आम्ही चालवून राहिलो आणि भविष्यातही आमचे जे पिढी येणारी आहे त्या शंकरपटाकडे म्हणजे उत्साहानं कार्य करेल.
नियोजन करतो.